जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा जयसिंग यांची जेव्हा पुरंदरच्या तहाच्या वेळी भेट झाली, तेव्हा मिर्झा जयसिंग यांच्यासोबत एक गृहस्थ आले होते भारत फिरण्यासाठी म्हणून. त्यांचं नाव आहे निकोल मनोची. तर तेव्हा निकोल मनोची यांनी आपल्या महाराजांचं फक्त वर्णन करून ठेवलं होतं, चित्र नव्हतं काढून घेतलं. आणि चित्र काढून घेतलं मुघल चित्रकाराकडून, त्याचं नाव आहे मीर मोहम्मद. आता मुघल चित्रकार महाराजांचं चित्र कसं काढेल, म्हणून त्याला निकोल मनोची यांनी लाच देऊन, पैसे देऊन हे चित्र काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये त्यांनी काही चुका देखील केलेल्या आहेत. आता तुम्ही बघा, खाली आपल्या मावळ्यांच्या फेटे बघा कशा काढलेल्या आहेत, मुघलांच्या फेट्यांप्रमाणे काढलेल्या आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या धुराच्या वरती एक अस्पष्ट नाव आहे. तुम्ही जर जवळून चित्र बघितलं तुम्हाला लक्षात येईल, सेवाजी असं लिहिलेलं आहे. ते शिवाजी असं तरी असायला हवं होतं, पण ते सेवाजी असं SEVAJ इंग्लिशमध्ये नाव आहे, ते देखील चुकवलेलं आहे. त्याचबरोबर या चित्रामध्ये महाराजांच्या आपल्याला प्रमुख तीन तलवारींपैकी महाराजांची जगदंबा तलवार आपल्या चित्रामध्ये बघायला मिळते. समोर बघा, या उजव्या बाजूला एक व्यक्ती अब्दागिरीवर उभं राहिले, गोल आहे बघा, ते अब्दागिरीवर उभं राहिले. त्याच्याच बरोबर खाली एक माणूस आहे, त्याच्या अपोजिट साईडला बघतोय. त्याच्या हातात महाराजांची हिरे मोती आणि जडवलेली जगदंबा तलवार त्याच्या हातामध्ये आहे. तर जी आपल्या जगदंबा तलवार आपल्याला इंग्लंडमध्ये बघायला मिळते, बकिंगहम पॅलेसमध्ये राणीच्या खाजगी संग्रहालयामध्ये. आता इथं आपल्याला बघायला नाही मिळत. जेव्हा शिवशाही बाबासाहेब पुरंदरे तिथे जाऊन स्वतः त्यांनी ती तलवार हाताळली होती, पाहिली होती आणि त्यांनी हुबेहूब प्रतिकृती बनवून आपल्या शस्त्र दालनामध्ये लावलेली आहे. बाकी सगळी शस्त्र ओरिजिनल आहेत, फक्त जगदंबा तलवार आणि वाघनखा यांची इथे रेप्लिका लावलेली आहे. महाराजांची मूळ जगदंबा तलवार, त्याची मूठ पूर्णपणे सोन्याने भरण्यात आलेली आहे आणि रत्नजडित आहे. त्याच्यावरती 13 हिरे, 18 बाजू आणि 467 माणके जडित तलवार आहे. कोकण प्रांतातील सावंतवाडीचे खेम सावंत त्यांच्याकडून महाराजांना भेट म्हणून तलवार मिळाली होती आणि युरोपमध्ये टोलेडो तिचं पात्र तयार करण्यात आलं. आणि महाराजांची तुळजा तलवार, महाराजांचं मंदिर आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. छत्रपती राजाराम महाराज यांनी आपल्या पित्याचं बांधलेलं एकमेव आणि पहिलं मंदिर, त्या श्री शिवराजेश्वर मंदिरामध्ये महाराजांची नावाड रूपामध्ये मूर्ती आहे आणि त्याच मूर्तीच्या बाजूला महाराजांची तुळजा तलवार ठेवली आहे. आणि महाराजांची भवानी तलवार त्यांचे वंशज जे साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले त्यांच्या देवाऱ्यामध्ये महाराजांची भवानी तलवार आहे. अशा महाराजांच्या प्रमुख तीन तलवारी. त्याचबरोबर या दालनाचं आणखीन एक वैशिष्ट्य, महाराज स्वतः आघाडीवर जाऊन त्यांनी ज्या लढाया केलेल्या आहेत त्यातले 6 लढाईचे प्रसंग या दालनामध्ये लावलेले आहेत. पहिली केंजळगडची लढाई, दुसरी वणी दिंडोरी, तिसरी मुधोळ, चौथी उपरखिंड, पाचवी कोल्हापूर आणि सहावी जावळी. ही केंजळगडची लढाई तरी महाराजांचा राज्याभिषेक अगदी 1 ते 1.5 महिन्यावरती आला होता, तरी महाराज लढाईमध्ये उतरले आणि ती लढाई जिंकली आणि तो गड देखील काबीज केला होता. समर्थ रामदास स्वामी यांनी महाराजांचं वर्णन केलेलं आहे. निश्चयाचा महामेरू बहुत जना आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी म्हणून समर्थ रामदास स्वामी यांचा आनंदवन भुवई हा संवाद तिथे लावलेला आहे. सगळ्यांना 10 मिनिटाचा वेळ आहे. कोणाला फोटोज काढून घ्यायचे असतील, माहिती वाचायची असेल तर 10 मिनिटामध्ये वाचून घ्या. नंतर आपण भवानी मातेचं दर्शन घ्यायला जाणार. बॅच आहे अजून सरकारवाडा झाला का बघून? नाही अजून. आताच नवीन बॅच आहे ना, सुरुवात इथून आहे तुमची. आला तो हा सरकारवाडा. इथे आपल्याला दुर्गवैभव दालन, 8 गडकिल्ले बघायला मिळतात, शस्त्र दालन आहे आणि 2 शो आहेत, आग्र्याहून सुटका आणि श्रीमंत युग. हे आपल्या सरकारवाड्यामध्ये बघायला मिळाले. जिथं आपण आता तुम्ही आहात ते आहे रंगमंडल हे दालन. इथे आपल्याला स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचं कालचक्र इथे आपल्याला अनुभवायचं आहे. 360 डिग्रीमध्ये टर्न टेबल फिरून येतो. फिरता रंगमंच आहे. 36 मिनिटांचा शो आपल्याला इथं बघायचा आहे. ठीक आहे, रंगमंडळ दालनामध्ये. आता भविष्यामध्ये काय काय बघायला मिळणार आहे ते आहे भव्य दिव्य नाट्यगृह बनणार आहे इथे, ज्या नाट्यगृहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जे जाणता राजा हे नाटक आहे ते लाईव्ह नाटक आपल्या नाट्यगृहामध्ये बघता येणार आहे. त्यातून पुढे सर्व्हिस एरिया भविष्यामध्ये. पुढे आहे बाजारपेठ. सगळेजण रायगड किल्ल्यावरती गेला आहात का? रायगडावरती आपण महाराजांनी बनवून घेतलेली बाजारपेठ नक्की बघितली असणार. एका बाजूला 21 आणि एका बाजूला 22 दुकानं असलेली ती भव्य बाजारपेठ. पण तिथं आता चौथरे किंवा काहीसा भागच बघायला मिळतो. पण ती जर बाजारपेठ आपल्याला पुन्हा एकदा अनुभवता आली तर, म्हणून आपण शिवसृष्टीमध्ये सुद्धा तिसऱ्या ते चौथ्या टप्प्यामध्ये जशी रायगड किल्ल्यावरती बाजारपेठ होती तशीच अगदी बाजारपेठ आपण इथे देखील तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये शिवसृष्टीला बनवत आहोत. तिथं ती बाजारपेठ आहे. तिथं ब्लिंक होते बघा लाईट. पुढे आहे खांदेरी उंदीर लढाईचा प्रसंग, पन्हाळगडचा प्रसंग आणि श्रीमंत योगी शो. सगळ्यांनी आता श्रीमंत योगी शो बघितलाच असेल. महाराज स्वतः आपल्याशी बोलतात असा शो आहे, पण तिथं छोट्या स्केलमध्ये म्हणजे 100 लोक बसू शकतात तेवढा शो आहे. पण इथं 500 ते 1000 लोक सहज बसू शकतील अशी मोठी इमारत होणार आहे. तिथे 3 शो दाखवले जाणार आहेत. एक खांदेरी उंदीर लढाईचा प्रसंग, पन्हाळगडचा युद्ध प्रसंग आणि श्रीमंत योगी शो इथे मोठ्या प्रमाणामध्ये दाखवला जाणार आहे. पुढे आहे ही राजमाची. या माचीवरती तोफेचा अनुभव घेता येणार आहे. शिवकाळामध्ये कशा प्रकारे तोफ चालवली जायची त्या तोफेचा अनुभव आपल्याला या राजमाचीवर घेता येणार आहे. मोठं सर्वात ठिकाण हे असणार आहे. पुढे आहे राजसभा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावरती संपन्न झाला. पण त्यावेळी जशी राज्यसभा होती तशी अगदी राज्यसभा आत्ता आपल्या रायगडावरती बघायला मिळते का? तर नाही. मग तीच राज्यसभा आपल्याला अनुभवता यावी, शिवकाळ पुन्हा एकदा जगता यावा म्हणून आपण ही राज्यसभा देखील ती तिसऱ्या ते चौथ्या टप्प्यामध्ये बनवत आहोत. जशी रायगड किल्ल्यावरती होती तशीच राज्यसभा आपण इथे साकार करत आहोत. आता या राज्यसभेचं महत्त्व काय, तर त्यावेळी ज्यांनी हा किल्ला बांधला, रायगड किल्ला, हिरोजी इंदळकर, त्यांनी अशा प्रकारे राज्यसभा बनवून घेतली होती की हा जो समोर नगारखाना आहे जिथे ध्वज फडकवलेला आहे त्या नगारखान्यामध्ये साधी पिन जरी पडली, कोणी कागद जरी फाडला किंवा कोणी कुजबुज जरी केली तरी तो त्याचा आवाज महाराजांच्या सिंहासनापर्यंत ऐकू येतो. इतकं त्याचं महत्त्व आहे. आणि म्हणून तशीच राज्यसभा आपण देखील इथे करायचा प्रयत्न चालू आहे. पाठीमागे महाराजांचा राहता वाडा तो देखील बनणार आहे राज्यसभेच्या पाठीमागे. पुढे गंगासागर तलाव आणि गोमुखी दरवाजा.
आपल्या इथे गंगासागर तलाव आहे आणि गोमुखी दरवाजा असलेला हा भारत भवानी मातेचं मंदिर आहे, जे आपलं आत्ता बघायचं आहे. हे झाल्यानंतर भवानी माता त्यावेळी आदिलशाहीमध्ये असल्यामुळे महाराजांना दर्शन घ्यायला भेटायचं नव्हतं, म्हणून महाराजांनी देवीचं मंदिर बांधलं ते प्रतापगड किल्ल्यावरती आणि तिथे अफजल खानाच्या वधानंतर भवानी मातेची स्थापना केली. आणि तसंच अगदी मंदिर, तशीच देवी आपल्या इथे देखील बघायला मिळणार आहे या टप्प्यामध्ये. भवानी मातेचं मंदिर आहे आणि समोर त्याच्या गंगासागर तलाव आहे. जसं रायगड किल्ल्यावरती पिण्याच्या पाण्यासाठी गंगासागर तलाव आहे, तसं अगदी गंगासागर तलाव या मंदिराच्या समोर तुम्हाला बघायला मिळेल. पुढे आहे लोहगड आणि गोमुखी द्वार. लोहगड किल्ला म्हणणार आहे आपल्या इथे आणि त्याला गोमुखी द्वार असणार आहे, गोमुखी दरवाजा असणार आहे. गोमुखी म्हणजे जोपर्यंत दरवाजाच्या जवळ जात नाही तोपर्यंत दरवाजा दिसत नाही. दुरून असं वाटतं की एक तटबंदी आहे, तो एक बुरुज आहे. शत्रूला फसवण्यासाठी तो दरवाजा तयार केलेला आहे. जो रायगड किल्ल्यावर सुद्धा बघायला मिळतो आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर सुद्धा बघायला मिळतो. आणि तसंच अगदी दरवाजा तुम्हाला आता ज्या मंदिरामध्ये तुम्ही जाणार आहात त्या मंदिराला सुद्धा गोमुखी दरवाजाच आहे. पुढे आहे महाद्वार आणि तटबंदी. 21 एकराचं भव्य प्रकल्प आहे, त्याच्या चारी बाजूने अशी महाद्वार तटबंदी असणार आहे. आणि पुढे आहे ती अश्वशाळा. अश्वशाळा देखील आपल्या इथे सुरू करणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना त्याचा अनुभव घेता यावा, त्याचं प्रशिक्षण घेता यावं म्हणून आपण मोठ्या स्केलमध्ये इथे अश्वशाळा देखील सुरू करणार आहे. आणि त्याच्यासमोर बाजूला पार्किंग एरिया असणार आहे. आता या दालनाचं वैशिष्ट्य काय? छत्रपती शिवाजी महाराजांचे आशिया खंडामध्ये टोटल 13 ओरिजिनल पेंटिंग्स आहेत. त्यामधले 6 ओरिजिनल पेंटिंग्स आपण या दालनामध्ये लावलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये एकच आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबईमध्ये. तिथे देखील ते फक्त 1 फुटाचं आहे, पण इथे आपल्या जवळून बघता यावं, त्याचा अभ्यास करता यावा म्हणून हे मोठ्या स्केलमध्ये लावलेलं आहे. पाठीमागे तुमच्या ते ब्रिटिश म्युझियम लंडनमध्ये, ते पाठीमागे आहे ते देखील ब्रिटिश म्युझियम लंडनमध्ये. तुमच्या उजव्या बाजूला आहे ते ॲम्स्टरडॅममध्ये, त्याच्यासमोर आहे ते नेदरलँडमध्ये. आणि आतापर्यंत आपण जे चौथीच्या पुस्तकामध्ये चित्र बघत आलो आहोत ते म्हणजे आहे पॅरिसमध्ये. ते SSCला होतं, CBSEला नाही आहे. हा का? SSCला आहे, CBSEला नाही.